आज करमाळा येथील श्री कमलादेवी कन्या विद्यालय एका मंगलमय सोहळ्याने भारून गेले होते. नवीन शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या दिवशी शाळेच्या प्रांगणात ढोल ताशांचा निनाद घुमत होता, जो केवळ आवाजाचा नव्हे, तर नव्या आशांचा आणि स्वप्नांचा उत्सव होता. या उत्साहातच चिमुकल्या विद्यार्थिनींचे स्वागत करण्यात आले. त्यांच्या निरागस चेहऱ्यांवरील हास्य हेच या सोहळ्याचे खरे वैभव होते. या हृदयस्पर्शी सोहळ्याची सुरुवात झाली ती क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेच्या पूजनाने. शहरातील प्रतिष्ठित व्यापारी व पालक श्री प्रतीक राजकुमार दोशी आणि सौ रेश्मा प्रतीक दोशी यांच्या शुभहस्ते हे पूजन झाले. या क्षणी सावित्रीबाईंच्या संघर्षाची आणि दूरदृष्टीची आठवण करून देत शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित झाले. विद्यार्थिनींना जणू एक अदृश्य ऊर्जा मिळाली, जी त्यांना भविष्यात ज्ञानाच्या वाटेवर चालण्यासाठी प्रोत्साहित करेल. शाळा प्रवेशोत्सवाच्या या अविस्मरणीय क्षणी संस्थेचे पदाधिकारी श्री महेश परदेशी, श्री राधेश्याम देवी, श्री प्रवीण गायकवाड आणि मुख्याध्यापिका शेलार मॅडम यांनी उपस्थित पालकांसह विद्यार्थिनींना गुलाब पुष्प देऊन औक्षण केले. हे औक्षण म्हणजे केवळ एक सत्कार नव्हता, तर प्रत्येक विद्यार्थिनीला उज्ज्वल भविष्यासाठी दिलेले आशीर्वाद होते. गोड मिठाई वाटप करून या गोड क्षणांना आणखीनच गोडवा दिला गेला. या सोहळ्यात विद्यार्थिनींना नवीन पाठ्यपुस्तके वाटप करण्यात आली. ही पुस्तके म्हणजे केवळ कागदाचे गठ्ठे नव्हते, तर ज्ञानाचे दालन उघडणाऱ्या चाव्या होत्या. या प्रसंगी संस्थेचे पदाधिकारी श्री प्रवीण गायकवाड यांनी विद्यार्थिनींना अत्यंत मोलाचे मार्गदर्शन केले. त्यांनी शालेय अभ्यासक्रमासोबतच क्रीडा आणि शारीरिक कसरतीचे महत्त्व पटवून दिले. केवळ पुस्तकी किडा बनू नका, तर शारीरिक आणि मानसिकदृष्ट्याही सक्षम व्हा, हा संदेश त्यांनी प्रभावीपणे दिला. यांच्या या शब्दांनी विद्यार्थिनींना शिक्षणाबरोबरच आरोग्य आणि एकूणच सर्वांगीण विकासासाठी प्रेरणा दिली. या शाळा प्रवेशोत्सवाचा प्रत्येक क्षण अविस्मरणीय करण्यासाठी प्रशालेचे सर्व शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले. यांचे हे प्रयत्न केवळ एका कार्यक्रमापुरते मर्यादित नव्हते, तर ते विद्यार्थिनींच्या उज्ज्वल भविष्यासाठी रचलेल्या पायाचा एक भाग होते. आजचा हा दिवस श्री कमलादेवी कन्या विद्यालयाच्या इतिहासात एक मैलाचा दगड ठरला आहे, जिथे ज्ञानाच्या जोडीला संस्कारांची आणि आपुलकीची पेरणी झाली आहे. ही केवळ एक सुरुवात आहे एका सुंदर प्रवासाची, जिथे या कन्या उद्याच्या सक्षम नागरिक म्हणून घडणार आहेत. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओला शेअर, लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच जॉईन बटन दाबून आम्हाला जॉईन देखील व्हा.
परखड विचारांची लेखणी करते मनाशी संवाद, सत्य निनादते यानेच तेच समर्थ लेखणीचे वाद.